नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. मध्ये बांगलादेश हा हिंदूवर अत्याचार करीत आहे आणि बांगलादेश हिंदूवर अत्याचार करत असताना या ठिकाणी संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वेमध्ये चक्क एक निषेध मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी हा निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या निषेध मोर्चा चांदूर रेल्वे शहरातील असून हा जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी महिलासह पुरुष सुद्धा या ठिकाणी अ, उपस्थित आहे आणि उपस्थित असताना या जन आक्रोश मोर्चामध्ये आपल्या सोबत आहे बच्चू वानरे, हे जनतेचे एक जनसेवक आहे. नेमकं काय सांगाल जो आज बांगलादेशमध्ये जो विषय घडलेला आहे त्याबद्दल?
बांगलादेशामध्ये जो आपल्या हिंदू समाजावर अन्याय होत आहे, त्यामध्ये हिंदू समाजावर हल्ले होत आहे, जीवघेणे हल्ले होत आहे, तसेच महिला वर्गावर सुद्धा अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे त्यांच्यावर, तसेच हिंदू धर्माचे देवळे आहे उद्ध्वस्त केल्या जात आहे, त्यांच्यावर अमानुष्य अत्याचार होत आहे आणि त्यांचे तिथले जीवन जगणं कठीण झालेलं आहे. या सर्व गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व भारतवासीय पाहत आहे. आपल्या हिंदू समाजावर जो अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे, त्याच्या विरोधात निषेध मोर्चा म्हणून आपण आज चांदूर रेल्वेमध्ये अ, उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देत आहे, तसेच तहसीलदार मॅडम तसेच ठाणेदार साहेब यांना सुद्धा निवेदन देत आहे. त्याकरता चांदूर रेल्वे शहरातील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच सकल हिंदू समाज यांच्यातर्फे हा निषेध मोर्चा काढलेला आहे.
तर हा जो बांगलादेशवर अत्याचार झालेला आहे, हिंदूवर जो आज मुली असो, महिला असो, त्यानंतर पुरुष असो, यांच्यावर जो अत्याचार सातत्याने होत आहे, यावर आ- चांदूर रेल्वे शहरामध्ये बंद पुकारण्यात आलेला आहे. समस्त चांदूर रेल्वे आज बंद आहे आणि मोठ्या उत्साहाने सर्व हिंदू बांधव आज तहसील कार्यालयामध्ये मोर्चासाठी सहभागी झालेले आहे आणि थेट स- तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्याकरिता सर्व हिंदू बांधव उपस्थित आहे.
आपल्या जो भारतातली सरकार आहे त्या सरकारला माझं निवेदन आहे, जे बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू आया बहिणीवर जो अत्याचार होत आहे त्याचं कुठंतरी पाठपुरावा करून तिथल्या मुख्यमंत्र्याला सांगून ह्या सर्व हिंदू बांधवावर जे अत्याचार होत आहे ते कुठेतरी रोखायला पाहिजे, एवढंच माझं भारत सरकारला बोलणं आहे. आणि या निवेदनात सुद्धा आम्ही म्हटलं आहे का भारत सरकारने याच्यावर काहीतरी तोडगा काढून तिथले हल्ले थांबाय थांबायला पाहिजे, हिंदूवर जे अत्याचार होत आहे.
या ठिकाणी असा जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी सुरू आहे आणि जन आक्रोश मोर्चा सुरू असताना आपल्यासोबत पुन्हा काही नागरिक आहे.
बांग्लादेश के अंदर जो भी हिंद- अल्पसंख्यक हिंदू के ऊपर अत्याचार हो रहा है, उसके ऊपर सेंट्रल गवर्नमेंट ने कड़ी से कड़ी कार्रवाई कर, कार्रवाई करने को होना, वहाँ पे जो आयात निर्यात है उसके ऊपर भी बंदी लगाने को होना. आज इसके लिए हम बहुत बड़ी संख्या में सब यहाँ पे जमा हो रहे हैं और एस डी ऑफिस में हम निवेदन देने वाले हैं.
पुन्हा आपल्यासोबत आहे, आपण काय सांगाल? या-
वरच्या दृष्टिकोनातील आपण बांगलादेशमधील बघत आहे, त्या बांगलादेशवरील आपल्या हिंदूंवर जो अत्याचार होत आहे, हा लवकरात लवकर आपल्या भारत शासनाला आपल्याला एकच यामधून सांगायचं आहे की यात लवकरात लवकर या निर्णयावर तोडगा काढावा आणि बांगलादेशमधील हिंदूवर अत्याचार थांबवावे, हीच महाराष्ट्र शासनाला आग्रहाची आणि कळकळीत विनंती आहे.
त्याच्यामध्ये सहभागी व्हावे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल तर्फे विनंती आहे, तरी सर्वांनी या निवेदनाकरता एसडीओ कार्यालयामध्ये जाण्याकरता हजर राहावे. सर्व शहरवासियांनी या मोर्चामध्ये समर्थन समर्थन देऊन यामध्ये सहभागी व्हावे. राजूभाऊ अंबापुरे काका यांनी बाईक जवळ येण्याची कृपा करावी.